आपणा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिवजयंतीनिमित्त अतिशय सोपे भाषण पाहणार आहोत. सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेल्या शिवभक्तांनो, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. छत्रपती शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. मित्रांनो, भाषण करत असताना हे जे क्रमांक आहेत हे क्रमांक तुम्ही म्हणायचे नाहीत, डायरेक्ट हे भाषण असं म्हणत चालायचं. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवरायांनी बालवयातच स्वराज्याची स्थापना केली. त्यासाठी त्यांना जीवाला जीव देणारे अनेक मावळे भेटले. जे लिहिताना पाठीमागे राहिले आहेत त्यांनी या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करा आणि व्यवस्थित लिहून घ्या. सर्वप्रथम तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. स्वराज्यावर चालून येणाऱ्या प्रत्येक शत्रूला त्यांनी अद्दल घडवली. अफजल खान या बलदंड शत्रूचा त्यांनी प्रतापगडावर वध केला. शाहिस्ते खानाची तर पळता भुई थोडी केली. महाराजांनी त्याची बोटेच कापली. प्रजेच्या स्वराज्यासाठी अहोरात्र झटणारा असा दुसरा राजा पृथ्वीतलावर सापडणे दुर्मिळच. असा हा थोर राजा 3 एप्रिल 1680 रोजी सर्वांना शोकसागरात लोटून अनंतात विलीन झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भवानी, जय शिवाजी.